नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील पांगरी येथे दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी स्थापन केलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीच्या निर्णयामुळे संपूर्ण सहकार क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. या विक्रीविरोधात रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. एकशे बत्तीस कोटी रुपये इतक्या रकमेने हा कारखाना ओमकार ग्रुप या खाजगी कंपनीला विकण्यात आला असून चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा व्यवहार अंबाजोगाई रजिस्ट्री कार्यालयात नोंदवण्यात आलाय. संघटनेचा आरोप आहे की कारखाना कवडीमोल दराने विकून बँकांचे कर्ज बुडवण्याचा प्रयत्न करण्यात आला असून या संपूर्ण व्यवहारात पारदर्शकता नसल्याचा संशय आहे. त्यामुळे संघटनेने संपूर्ण व्यवहाराची सखोल चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संजय राऊत म्हणाले की स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसला सुद्धा सोबत घेणे गरजेचे आहे. ही त्यांची एक भूमिका आहे, मात्र याचा अर्थ तो निर्णय नाही. या राज्यात प्रत्येकाचे एक स्थान आहे. जसे शिवसेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, शरद पवार साहेबांचे, डाव्या पक्षांचे, तसेच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. शिष्टमंडळात काँग्रेसचा समावेश होणे गरजेचे आहे. ही सर्वांचीच भूमिका असून राज ठाकरेंची सुद्धा तीच भूमिका आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे.
राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याची चर्चा सुरू असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे हे काँग्रेसला स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलची भूमिका आणि कर्नाटकात मराठी माणसाला त्रास देणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हटवणाऱ्या काँग्रेस सरकारला नक्की जाब विचारतील असे उदय सामंत यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी सातत्याने आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. विशेषतः भोंग्यांविरोधातील त्यांच्या भूमिकेमुळे ते चर्चेत राहिलेत. अशा आक्रमक हिंदुत्ववादी नेत्याला काँग्रेस स्वीकारेल का, हा प्रश्न उदय सामंत यांनी उपस्थित केला आहे.
नाही, काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते, कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत. स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते, त्यांना हीन लेखते, हे देखील काही लोक अभ्यास करतील ना.
संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे आज हिंदू जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात संग्राम जगताप यांनी भाषण केलं. आंदोलनही संपलं. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाकडून कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतर संग्राम जगताप यांनी भाषणात वादग्रस्त बोलणं टाळलं. आजच्या सभेत संग्राम यांच्या डोक्यावरील भगवी टोपीही गायब झाल्याचं दिसून आलं. त्यांनी भगवी टोपी न घालता भाषण केल्याची चर्चाही येथील आंदोलकांमध्ये होत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी थेट भाजपला आव्हान देत युतीच्या चर्चेत मोठा राजकीय भूकंप घडवला आहे. युती हो अथवा न हो, शिंदे गट स्वबळावर लढायला तयार आहे. जर कोणी युतीशिवाय निवडून येण्याचे स्वप्न पाहत असेल तर आम्ही त्यांना आडवे करू, असा सज्जड दम अरविंद मोरेंनी दिलाय. त्यांच्या या आक्रमक विधानामुळे कल्याणच्या राजकारणात भाजप आणि शिंदे गटात स्थानिक पातळीवर संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील वानाडोंगरी नगर परिषदेच्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचा आरोप स्थानिक मतदारांनी केला आहे. नुकत्याच प्रकाशित झालेल्या या याद्यांमध्ये अनेक गंभीर चुका असल्याचे नागरिकांनी निदर्शनास आणले. प्रभाग पाच मधील रहिवासी विलास भागवत यांच्या मते घर क्रमांक एक वर तब्बल एकशे नव्वद मतदारांची नोंदणी आहे, परंतु यापैकी अनेक नावे रामकोना, धापेवाडा आणि खापरखेडा यासारख्या इतर ठिकाणावरही आहेत. त्यांच्या कुटुंबियाची नावही योग्य प्रकारे जुळत नसल्याचा दावा त्यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि आसपासच्या परिसरात कबूतरखान्यांवरून निर्माण झालेला वाद चांगलाच गाजत असताना आता ठाण्यातील एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दलातील उत्सव पाटील या तरुण जवानाचा कबुतराला वाचवण्याच्या प्रयत्नात दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दुपारी दिवाशीळ रोडवरील खर्डीगाव येथे घडली. एका इमारतीच्या उंचीवर अडकलेल्या कबुतराला वाचवण्यासाठी पाटील हे प्रयत्न करत होते, मात्र आवश्यक सुरक्षा साधनांची अनुपस्थिती आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची गैरहजेरी यामुळे हा प्रयत्न त्यांच्यासाठी जीवघेणा ठरला. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून नागरिक आणि सहकारी जवानांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. भोर तालुक्यातील निगुडाघर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी अवघ्या बारा वर्षांची अदिती पार्थे हिने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत थेट नासा स्पेस टूरसाठी आपले स्थान निश्चित केले. रोज साडेतीन किलोमीटरचा रस्ता पायदळ तुडवत शाळेत जाणाऱ्या आणि संध्याकाळी पुन्हा एवढंच अंतर पार करणाऱ्या अदितीची निवड पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने होणाऱ्या नासाच्या दौऱ्यासाठी पंचवीस हुशार विद्यार्थ्यांमध्ये झाली आहे. घरात स्मार्टफोन नाही, शाळेत आधुनिक साधने नाहीत, पण प्रचंड जिद्द आणि अभ्यासाच्या जोरावर अदितीने हे घवघवीत यश संपादन केले. तिच्या या यशाने संपूर्ण पुणे जिल्ह्याचा आणि ग्रामीण शिक्षण व्यवस्थेचा अभिमान वाढवला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.